कोल्हापूर तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत शेकडोंच्या संख्येने कोट्यावधी रुपयांच्या अधिकृत अथवा अनधिकृतरित्या बांधण्यात आलेला डोलेजंग दरची माहिती केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माहितीची मागणी केली होती म्हणून एकशे सोळा ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकारी तथा ग्रामसेवकांनी माहिती आज तगळ्यात दिली नसल्यामुळे सदर माहिती मिळेपाव दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीसपासून शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून तहसील कार्यालयाच्या नवापूर समोरील असलेल्या मोकळ्या जागेत धरणे आंदोलनाला नवापूर तालुक्यातील भांगरपाडा म्हणजे मी स्वतः उमेश गावीत उमेश मांजी गावीत वसलेलो असून आज धरणे आंदोलनाचा चौथा दिवस असून सदर माहिती देण्यात आली नाही तरी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीसपासून नाईला जास्त न्याय हक्कासाठी आंदोलनस्थळी आमरण उपोषण करणार असल्याचे मी प्रतिनिधींशी बोलतो आहे प्रमुख मागण्या साधारण आठ मागण्या आहे मी गेल्या महिन्याच्या नऊ तारखेला म्हणजे डिसेंबर महिन्याच्या नऊ तारखेला आर टी आय टाकलेला आहे एकशे सोळा ग्रामपंचायतीला जी माहिती उपलब्ध असेल ती माहिती मला द्यावी म्हणून मी अर्ज केलेला आहे परंतु दोन महिने झाले आजपर्यंत ग्रामसेवक अथवा ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही त्याच्यामुळे मी आ धरणे आंदोलनला बसलो आहे आणि सातरानंतर मी उपोषणाला बसणार आहे आमचा हा लढा गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी लोक धर्मांतरित होत आहेत नेमकं किती गावांना किती चर्च बांधले गेले आहे कोणत्या संस्थेमार्फत बांधले गेले आहे कुठेही प्रशासनाकडे आकडा नाही आणि ते अधिकृत नाही किंवा काही अधिकृत असतील काही अनधिकृत असतील जे असेल ते ग्रामसेवक आणि ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी आम्हाला त्याचा आकडा द्यावा त्याचे काही आम्ही आठ मागण्या केली आहे त्याप्रमाणे त्यांच्या सायंकीत व्रत आम्हाला द्यावे असं शासनाला मी विनंती करतो कारण आमचा आदिवासी समाज हा भोडा बाबडा आहे आणि या समाजाचा दुरुपयोग इतर देशविरोधी शक्ती करताय आमचा आदिवासी समाज हा पारंपरिक रूढी परंपरा पाळत आलेला आहे आणि त्या समाजाची दिशाभूल करून आमच्या समाजातल्या काही लोकांना दुसऱ्या धर्मात घेऊन जाण्यासाठी मोठं षडयंत्र सुरू आहे आमच्या समाजात ते निर्माण करण्याचा प्रयत्न काही शक्ती करता आहेत त्यांना आडा बसावा आणि आमच्या संस्कृतीला जर कधी कोणी संपवण्याचा विचार केला केला असेल तर त्याला आम्ही तड उत्तर देऊ कारण आमची संस्कृती रक्षण करणे हे आमचं कर्तव्य समजतो तो आमचा हक्क आहे आणि याच्यात कद कोणीही गदा आणू नये आमची संस्कृती वाचली पाहिजे जगातली सर्वश्रेष्ठ संस्कृती आदिवासी संस्कृती आहे ती सोडून आमचा समाज आमच्या समाजाची दिशाभूल होत आहे ते बंद करावं अशी सगळ्यांना माझी विनंती आहे